दादा उपाधी वय जाई बरं, ती तीन लाख निवडी राहिली, परंतु मी आणि अभिजित दादाने ठरवलं की नाही, आपण कुठंतरी पुढं आलं पाहिजे, हे थांबवलं पाहिजे, ह्या जिल्ह्याला आपण वाचवलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही पुढं आलो.
फोन करा ना. काय लो आम्ही तुम्ही बिंदास या व्हिडिओ ते व्हायरल होते.
शहादामध्ये आपण जमलो, तिथंही बारोत्री जनता आणली नाही.
व्हिडिओ करा ना.
तुम्ही प्रेम करणारे, आशीर्वाद देणारे लोक तुम्ही आमच्या सोबत होते.
तुम्ही म्हणता कॅमेरा तो बरा व्हिडिओ करा कोणले सरकार काय
तुम्ही आम्हाला सांगितलं की काँग्रेसला मदत करा, सांगा होतं का नाही? सांगा होतं का नाही? आणि तुमच्या सांगितल्यावर आम्ही गोवा काँग्रेसला पाठिंबा देण्याचं दोघांनी ठरवलं. तुम्ही आम्हाला साथ दिली. अरे तुम्ही भाषण करता नांदर केला मनसारण केला, मग ते जास्ती भेटणार. अरे तुम्ही वीस हजार वरती नऊ वर लाईनच ना. अरे आम्ही कसा कसा भाषण करायला जाऊ? राजकुमार दादा बोलायला कोणी नाही, पुढारी बी नाही, आता तरी गर्दी आहे. गोवाल पाडवीला स्टेजवर चार पाचच झाली, तेव्हा आम्ही दोन झाले. आणि आम्ही भाषण करायचो आणि भाषणाच्या जीवावर सर्व जिल्ह्यामध्ये फिरू. आणि म्हणून आमच्या गावांकडे दुर्लक्ष झालं, आमच्या परिसराकडे दुर्लक्ष झाले आणि म्हणून तुम्ही गैरसमज करून घेतला. तो गैरसमज तुमचा किती खोटा आहे ही जनता या परिसराची दाखवून देईल. आपल्याला ती भरपाई करायची आहे. त्यांना मिळालेल्या मतांची जी आघाडी आहे ती आपल्याला कमी करायची. आणि जिंदादिल जनता आहे, ही भाड्याने आणलेली नाहीये. कोणी पैसा दिला का? पन्नास रुपये तर दिले का सांगा? एक गाडीला पैसा नाही. एक कार्यकर्ता परवा माझ्याकडे आला, दादा गाडी मग आम्ही तीन जण येऊन तू म्हणतो, मग आमले तीनशे रुपये रोज द्या. म्हणतो माफ कर बो, काल दिन पाहिजे नको इजू. आमले बारोतरी माणसे चालतच नाही, कारण त्या कव बी पट्टा फेकी देत आणि दुसरी गाडी मग बस जात. आमले खरा आणि सच्चा तुम्हासारखा माणसाची गरज आहे. आणि म्हणून अशा माणसांना भरोसावर आम्ही काम करतच नाही. अरे आमची सच्ची जनता हे खऱ्या दिलाने आलेले आहेत, पैसे देऊन तुमच्यासारखे भाडोत्री नाही आणले. म्हणून तुमचे जे हाल झाले म्हणून गावोगावी तुम्ही माफ करा. काय सांगितलं ना आई एमला तशी तोळे. अरे आपला रस्ता खाय गई, बट्ट खाय गई, काय काय खाय गई यार, माती खाय गई, डांबर खाय गई, खड्या खाय गई, हा काय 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 खाय गई तू तुला म्हणतो डेबर वाढेल तू गावेगाव सांगलाय मी मुन्ना दादाला माणसे उन्हात आमला बट जेवण उधारी दिलं म्हणे. अरे आमना कोणीच घ्या नाही, आमना सच्चा कार्यकर्ता आहे. तीनशे रुपया देणी बटाणी राहतात तरी तुम्हाला पैकी घे का कोण? ही खरी परिस्थिती आहे. काय माझ्या नावाची बदनामी करता आणि लोकांना आमले माफ करा, पण आज बोटे खायला अशी सांगत फिर राहिला. अरे तुमले माहिती नाही, लोकसभामा तुम्ही नाही बटे करी चुकेला आहे तरी तुमले अक्कल येस नाही.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वाधिक पैसा कोणी दिला आणि बटामा कमी पैसा कोणी दिला? निवडणं कोण?
शंभर मा निवडा, शंभर मा, शंभर मा निवडणार.
अरे, तुम्ही पैसे खर्च करतात. तुम्हाला सांगतो की चार विधानसभा मतदारसंघ आहे. या चार विधानसभा मतदारसंघामध्ये चार गावी परिवार उभे, चार कुटुंब उभे, तीन भाऊनी एक पोर. बरं आहे, आता दोन एक महिन्याची दाखली बी राही जाते. खरं म्हणजे माझं रावसाहेब, तुमच्यामुळे माता माऊलींचा खूप फायदा होतो. यांना पहिला आता माणसं येतं कुठे नाही तरी ती जयस्वाल मॅडम आहे. ती बचत गटवालीचा पैसा वाट राहिली, बरोबर आहे. आज ती अध्यक्ष मॅडम सुप्रिया ताई प्रकाश आशा बाईसनी मिटिंग ली राहिली, त्याने दोन दोन हजार दी राहिली. अरे काय लावलं, कुठून आला हा पैसा? कुठून आला हा पैसा? तुम्हाला गरज ना मागे काय पैसा ना झाडे आला का पडतं कताई नाही तर जाऊ पैसा कोठे नाही साव पैसा. अहो पैसा हे तुमना गावना काम माईन, तुमना रस्ता माईन, तुमना खड्डा पडलेला रस्ता माईन, तुमना गावना पाणीना प्रश्न माईन. कताई नाही साव पैसा. तुमना अनेक विकास काम मा खायला पैसा आणि तुमना गाव तुमले जेऊ तुमना जे.